विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून म्हणते, मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा.
नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बाहेती बिहाणी नूतन इंग्लिश स्कूलमध्ये आलेली आहे. 8 मार्च जागतिक महिला दिन आहे आणि महिला दिनाच्या निमित्ताने महिला पालकांसाठी वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि परीक्षक म्हणून मला या शाळेमध्ये येण्याची संधी मिळाली. माझ्यासोबत परीक्षक म्हणून डॉक्टर मुळावेकर सर आणि भातलवंडे मॅडम या देखील प्रशालेमध्ये उपस्थित आहेत. प्रमुख पाहुण्या म्हणून याच शाळेच्या माता पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षा जोहिरेताई या देखील माझ्यासोबत उपस्थित आहेत. अतिशय सुंदर अशी स्पर्धा नूतन इंग्लिश स्कूलच्याद्वारे आयोजित करण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी महिलांचा प्रतिसाद या स्पर्धेसाठी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आणि अनेक सुंदर प्रकारची बक्षिसे या महिलांना या ठिकाणी या स्पर्धेसाठी घेऊन आलेली आहेत. मैत्रिणींनो, बक्षिसे तर मिळणारच आहेत, परंतु त्याचबरोबर या स्पर्धेच्या निमित्ताने अनेक ज्या महिला आहेत ज्यांनी या देशासाठी आपलं कर्तृत्व बजावलेलं आहे, त्या महिलांचा इतिहास, त्या महिलांचे विचार, त्या महिलांचे कार्य या स्पर्धेच्या निमित्ताने आपल्यासमोर येणार आहेत. ही अतिशय कौतुकाची बाब आहे, ही अतिशय अभिमानाची बाब आहे.
प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात आणि यशात स्त्रियांचा सिंहाचा वाटा आहे. म्हणून स्त्री शक्तीला माझा त्रिवार सलाम, माझा त्रिवार सलाम. Welcome, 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 welcome to our Baheti Bihani Nutan English School. Today we are gathered here on the occasion of International Women's Day Fancy Dress Competition of Mother Parents. Now I will call our today's all dignitaries to come forward for the lamp lighting ceremony as tribute to Mother Saraswati, Goddess of Knowledge, our deity Chhatrapati Shivaji Maharaj and late Shri Ramji Bhangdiaji.
माता सरस्वती, छत्रपती शिवाजी महाराज आणि दलित मित्र श्रीरामजी भांगडिया यांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रसंगी सर्व परीक्षकांचा प्रशालेच्या वतीने सन्मान करण्यात आला. वास्तविक या ठिकाणी मी नमूद करावेसे वाटते की बाहेती बिहाणी नूतन इंग्लिश स्कूलमध्ये आलेल्या प्रत्येक अतिथीचा सन्मान हा यथोचित केला जातो. सर्व परीक्षकांच्या वतीने मी बाहेती बिहाणी नूतन इंग्लिश स्कूलचे त्या प्रशालेचे समन्वयक आदरणीय देऊळगावकर सरांचे आभार मानते.
आणि या आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आज आपण आपल्या शाळेचे जे महिला पालक आहेत या सर्वांसाठी आपण आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम या ठिकाणी आपणा सर्वांचं मी स्वागत करतो आणि त्याचबरोबर सर्व पालकांचे आभार, कारण की या कार्यक्रमाला अतिशय भरभरून प्रतिसाद असा आपण सर्वांनी दिलेला आहे. जवळपास 103 पार्टिसिपंट्स या कार्यक्रमासाठी आज सहभागी झालेले आहेत. त्यामुळं पुनश्च एकदा आपणा सर्वांचे आभार.
या स्पर्धेमध्ये एका स्पर्धकाने आपले मनोगत व्यक्त केले, आपण ऐकूयात.
नाही कुणासमोर मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता.
तर वाघीण आहे, तान्या बाळाची नीज आहे, कडाडली तर बीज आहे. आणि बरं का पोरी, तिच्याच पोटात उद्याच्या देशाचं भविष्य आहे. आणि म्हणून महिलांनो, आपण खूप जिजामातेविषयी बोलतो, आपण खूप सावित्रीबाई फुलेविषयी बोलतो, परंतु आपण देखील एक माता आहोत. आपल्याला देखील शिवबा घडवायचा आहे, आपल्याला देखील आनंदीबाई जोशी घडवायची आहे, आपल्याला देखील एक सावित्रीबाई फुले घडवायची आहे. आपण थोरा मोठ्यांचे विचार ऐकतो, वाचतो, पाहतो, परंतु आपण तो किती आचरणामध्ये आणतो हे खूप महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं ह्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपण हेच विचार आपल्या आचरणामध्ये आणूयात आणि खऱ्या अर्थाने महिला दिन साजरा करूयात.
मैत्रिणींनो, जागतिक महिला दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मस्त रहा, स्वस्थ रहा, स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.